नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आगामी काळामध्ये होणारी आरोग्यसेवक भरती असेल, ग्रामसेवक भरती असेल किंवा पोलीस भरतीमध्ये किंवा इतर प्रकारच्या सरळ सेवा भरतीमध्ये जर तुम्हाला यश मिळवायचं असेल तर मित्रांनो, हा जो काही तुमचा शांततेचा काळ आहे या शांततेच्या काळामध्ये तुम्ही मेहनत करणं गरजेचं आहे. मित्रांनो, जो शांततेच्या काळामध्ये मेहनत करेल तोच आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये सक्सेस होईल. मग मित्रांनो, तुम्हाला आता या ठिकाणी ठरवायचं आहे तुम्हाला यशस्वी व्हायचं की या ठिकाणी यशस्वी व्हायचं किंवा नाही. मित्रांनो, आता एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्हाला यशस्वी जर व्हायचं असेल तर तुमचा व्यवस्थितरित्या अभ्यास असणं गरजेचं असणार आहे. कारण की जो विद्यार्थी शांततेच्या काळामध्ये घाम गाळेल तोच विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी शेवटच्या काळामध्ये यशस्वी होईल हे लक्षात ठेवायचे आहे. त्यामुळे ते सर्वपणे डिपेंड करतं ते तुमच्यावर. त्यामुळे आता तुम्हीच ठरवायचं आहे की आपल्याला यशस्वी व्हायचं किंवा नाही, सर्वस्वी तुमच्यावर डिपेंड आहे. मित्रांनो, थोडासा विचार करा, हा काळ गेल्याच्या नंतर आता मित्रांनो किती तलाठीची परीक्षा झाली, आरोग्य विभागाची परीक्षा झाली, या चार ते पाच परीक्षा या ठिकाणी झालेल्या, परंतु या एकाही परीक्षेमध्ये आपला नंबर या ठिकाणी लागला नसेल. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, जर मित्रांनो त्याच ठिकाणी जर तुम्ही चांगली जर मेहनत केली असती तर मित्रांनो असं नसतं की सगळे विद्यार्थी एकाच परीक्षेमध्ये किंवा कुठल्याही एका परीक्षेमध्ये लागतील. असू शकतं मित्रांनो या मागच्या परीक्षेमध्ये जरी तुम्हाला चांगल्या प्रकारे गुण आले नसतील किंवा चांगल्या प्रकारे मित्रांनो तुम्हाला यश मिळाले नसेल तरी मित्रांनो आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला चांगलं यश मिळेल. तर चांगलं यश मिळवायचं असेल तर तुमचा चांगला अभ्यास करणं गरजेचं असणार आहे आणि हा अभ्यास जो आहे मित्रांनो शांततेच्या काळामध्येच होत असतो. टी सी एस आणि I B P S जे काही कंपनी आहेत मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की ज्यावेळेस हॉल तिकीट देतात, हॉल तिकीट म्हणजे परीक्षा तुम्हाला फक्त चालू होण्याच्या अगोदर जवळपास ते मित्रांनो पाच ते सहा दिवस अगोदर तुम्हाला कळवतात, म्हणजे हे तुम्हाला लक्षात आलं असेल. आता जो काही शांततेचा काळ आहे या शांततेच्या काळामध्ये जर चांगला जर अभ्यास जर केला तर म्हणजे टी सी एस आणि I B P S आपल्याला परीक्षा डिक्लेअर करण्यासाठी वेळ लावत नाही. लक्षात ठेवा, म्हणजे डिक्लेअर केल्याच्या नंतर जास्तीत जास्त सात ते आठ दिवसामध्ये तुमच्या परीक्षा घेता आणि एक विचार करा, सात ते आठ दिवसामध्ये मग आपला अभ्यास होईल का? म्हणजे तुम्ही स्वतःचं परीक्षण करा की आपला अभ्यास कुठपर्यंत आलेला आहे. जरी मित्रांनो तुमचा अभ्यासक्रम जर अभ्यास जरी कंप्लीट होत आलेला असेल किंवा अभ्यास कंप्लीट झालेला नसेल तर चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि ज्या विद्यार्थ्याचा अभ्यास होत आलेला आहे तर अशा विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे सराव करा, म्हणजे तुम्हाला सुद्धा याचं यश मिळेल. परंतु या दिवसाच्या काळामध्ये किंवा हे जे काही दिवस आहेत या दिवसामध्ये जर तुम्ही जर शांत जर राहिले तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, शांततेच्या काळामध्ये जो विद्यार्थी अभ्यास करेल तोच विद्यार्थी या ठिकाणी आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये सक्सेस होईल. मित्रांनो, तुमच्या मनामध्ये शंका असेल की परीक्षा कधी होतील, परीक्षा कधी होतील, तर मित्रांनो परीक्षा एक ना एक दिवस शंभर टक्के होणार आहेत आणि त्या जास्त दिवस लागणार नाहीत, जास्तीत जास्त जूनपर्यंत परीक्षा होतील. त्यामुळे आता फक्त राहिला प्रश्न तुमचा एप्रिल, मे आणि जून, म्हणजे जवळपास अडीच ते तीन महिन्याचा कालावधी तुमच्याकडे राहिलेला आहे. तर अडीच ते तीन महिन्याच्या कालावधी जर विचार जर केला तर मित्रांनो अभ्याससुद्धा या ठिकाणी थोडासा मोठा आहे आरोग्य सेवकचा आणि नवीन अभ्यासक्रम थोडासा अवघड आहे. त्यामुळे मित्रांनो हा जो काही तुम्हाला सफिशियंट वेळ भेटलेला आहे या वेळामध्ये चांगला अभ्यास करा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. जर मित्रांनो तुम्ही सुद्धा आरोग्य सेवक या पदाची तयारी करत असाल तर आपल्या चॅनलवर प्लेलिस्ट आहे, या प्लेलिस्ट पाहून घ्या. आणि जवळपास मित्रांनो आपण दररोज एक सिरीज सुद्धा चालू केलेली आहे, आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के व पन्नास टक्के नवीन सिलेबसनुसार असणारे सर्व प्रश्न हे I am P आहेत.
पोलीस भरतीसाठी सुद्धा आपण गणित सुरू केलेले, हे गणित सुद्धा तुम्ही दररोज व्हिडिओ पाहत चला, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यामुळे जर मित्रांनो आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर ह्या शांततेच्या काळामध्ये चांगल्या प्रकारे अभ्यास करा, चांगल्या प्रकारे मेहनत घ्या. म्हणजे ही आजची दोन ते तीन महिन्याची मेहनत तुमचं पूर्ण आयुष्य चांगल्या प्रकारे या ठिकाणी जाणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे ही दोन ते तीन महिन्याची मेहनत ही तुमची अख्खं आयुष्य तुम्हाला चांगल्या प्रकारे जीवन जगण्यासाठी आणि चांगला सुखकर एक मार्ग करणार आहे. त्यामुळे ह्या कठीण काळामध्ये जर तुम्ही चांगल्या प्रकारे जर अभ्यास जर केला तर मित्रांनो शंभर टक्के तुम्ही यशस्वी व्हाल. मित्रांनो एक गोष्ट विचार करा, थोडंसं दोनच मिनिट विचार करा. जर या दोन ते तीन महिन्यामध्ये जर तुम्ही चांगला अभ्यास जर केला आणि तुम्हाला जर एकदा जर पोस्ट जर भेटली तर तुमची लाईफ काय असेल या थोडासा विचार करा. थोडंसं स्वप्न म्हणजे स्वप्न पाहण्याचा प्रयत्न करा. जे व्यक्ती स्वप्न पाहतात तेच तेच व्यक्ती मोठे होत असतात, लक्षात ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा म्हणून गेले, त्याच्यानंतर आपले doctor A P J Abdul Kalam सुद्धा म्हणून गेले, लक्षात ठेवा. त्यामुळे जे व्यक्ती स्वप्न पाहतात आणि त्या स्वप्नाच्या दिशेने जे ध्येयपूर्तीसाठी आपली रात्रंदिवस मेहनत करतात तेच व्यक्ती यशस्वी होतात. त्यामुळे स्वप्न पहा, स्वप्न हे माणसांनी पाहिले पाहिजे, लक्षात ठेवा. ज्यावेळेस doctor A P J Abdul Kalam मित्रांनो छोटेसे होते आणि माशा पकडण्यासाठी त्यांच्या वडिलांसोबत जात होते, अशा स्वरूपाची कहाणी आहे. तर मित्रांनो त्यावेळेस त्यांनी शास्त्रज्ञ होण्याचं स्वप्न या लहान वयामध्ये पाहिलं होतं, त्या दृष्टिकोनातून त्यांनी विचार केला. म्हणजे जसे तुमचे विचार असतात तसं मित्रांनो तुमची दैनंदिन क्रिया चालत असते. त्यामुळे तुमच्या मनामधले जे काही विचार असतात मित्रांनो हे विचार आपलं आयुष्य घडवत असतात. त्यामुळे तुमचे विचार निगेटिव्ह असतील तर निगेटिव्हच या ठिकाणी तुमचे थॉट होतील आणि निगेटिव्हमुळे मित्रांनो तुमच्या जीवनावर सुद्धा नकारात्मक परिणाम होऊ शकतो. त्यामुळे नेहमी चांगले सकारात्मक विचार करा, चांगल्या व्यक्तीच्या संपर्कामध्ये राहा आणि महत्त्वाची गोष्ट, वाईट व्यक्तीच्या संपर्कामध्ये जर गेलं तर तुमचं आयुष्य कधीसुद्धा बर्बाद होईल, लक्षात ठेवा. त्यामुळे कधीसुद्धा वाईट व्यक्तीच्या संपर्कामध्ये जाऊ नका आणि वाईट व्यक्तीला कधीसुद्धा मित्रांनो चार हात दूर ठेवा. माणसं ओळखण्यासाठी शिका मित्रांनो. ज्यावेळेस तुम्ही माणसं ओळखाल त्याच वेळेस तुमच्या जीवनामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. जो व्यक्ती माणसं ओळखतो तोच व्यक्ती जीवनामध्ये चांगल्या प्रकारे आपलं सुखकर जीवन जगू शकतो. सामाजिक जीवनामध्ये सुद्धा जगत असताना मित्रांनो स्वार्थी व्यक्तीपासून दूर राहा. जे व्यक्ती तुम्हाला गोड गोड बोलतात परंतु जे व्यक्ती गोड गोड बोलतात तेच व्यक्ती एक ना एक दिवस तुमचा घात करतात. त्यामुळे जो व्यक्ती गोड बोलत असेल तो त्याचे परीक्षण करा, त्याचं निरीक्षण करा आणि कुठल्याही म्हणजे वाईट परिस्थितीमध्ये तुमच्यावर वेळ वाईट आलेला असेल आणि त्यावेळेस तो जर व्यक्ती तुमचा जर फायदा घेत असेल तर अशा व्यक्तीपासून मित्रांनो दूर राहा. जर जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल आणि जीवनामध्ये जर काही करायचं असेल तर या मूर्ख लोकांपासून, या जी लोक मूर्खपणाची वागणूक करतात या लोकांपासून दूर राहा. पहिलंच तुम्हाला सांगतो, कारण की गोष्ट लक्षात ठेवा, विद्यार्थी जीवनामध्ये जगत असताना, दशेमध्ये जगत असताना खूप लोक आपल्याला निगेटिव्ह करत असतात. या निगेटिव्ह लोकांपासून दूर राहा आणि जे मूर्खपणाचं लक्षण ज्या लोकांचं असतं त्याच्यापासून सुद्धा दूर राहण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुमच्या यशाचा मार्ग हा सुकर होईल. एक मला तुम्हाला सांगायचं मित्रांनो, दहा गाढवाचं मालक होण्यापेक्षा दहा गाढवाचं मालक होण्यापेक्षा मित्रांनो एका हुशार व्यक्तीचे तुम्ही नोकर व्हा, शंभर टक्के तुम्हाला यश मिळेल. त्यामुळे हुशार व्यक्तीच्या संपर्कात राहा. जो व्यक्ती चांगल्या प्रकारे तुम्हाला मार्गदर्शन करतो अशाच व्यक्तीच्या संपर्कात तुम्हाला या ठिकाणी राहायचं आहे. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, सर्व प्लेलिस्ट पहा, चांगल्या प्रकारे अभ्यास करा. मित्रांनो आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व परीक्षेमध्ये जर तुम्हाला यश मिळवायचं असेल तर हा शांततेचा काळ तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. जो व्यक्ती या शांततेच्या काळामध्ये आपली दैनंदिन क्रिया म्हणजेच मित्रांनो आपलं सकाळी उठण्यापासून तर रात्री झोपण्यापर्यंत जो व्यक्ती नियोजन करेल, आणि नियोजन मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, अर्थशास्त्रामध्ये सुद्धा नियोजन या शब्दाला खूप महत्त्व आहे.
सर्वप्रथम जो व्यक्ती नियोजन करेल आपल्या दैनंदिन जीवनाचं म्हणजे दिवसाचं नियोजन जो व्यक्ती करेल तोच भविष्यामध्ये या ठिकाणी यशस्वी होईल. त्यामुळे तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला यशस्वी व्हायचं किंवा नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला एकच संदेश द्यायचा आहे, निगेटिव्ह व्यक्तीपासून दूर राहा, मूर्ख व्यक्तीपासून दूर राहा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो या ठिकाणी तुम्ही सकारात्मक राहा आणि सकारात्मक राहून अभ्यास करा. म्हणजे हे सकारात्मक तुमच्या दोन ते तीन महिन्यामध्ये जो व्यक्ती सकारात्मक राहील आणि सकारात्मक राहून अभ्यास करेल तोच व्यक्ती यशाचं शिखर गाठेल. आपल्या आईवडिलाचे स्वप्न आपल्या आईवडिलाच्या डोळ्यामध्ये दररोज पहा, आपल्या आईवडिलाची मेहनत पहा आणि आपले आईवडील किती मेहनत करतात त्या मित्रांनो आपले आईवडील जेवढी मेहनत करतात त्या फक्त पंचवीस टक्के जरी आपण मेहनत केली तरी सुद्धा मित्रांनो तुम्ही यशस्वी व्हाल. लक्षात ठेवा, आपले आईवडील मित्रांनो रात्रंदिवस रातामध्ये शेतामध्ये मेहनत करतात तर त्यांची थोडीशी जाण ठेवा आणि त्याची जाण ठेवून अभ्यास करा आणि मूर्ख लोकांपासून मूर्ख लोकांपासून सावध राहा. हे तुम्हाला मी वारंवार सांगतो, निगेटिव्ह लोकांपासून आणि मूर्ख लोकांपासून सावध राहा. माणसं ओळख्या ओळखण्यासाठी मित्रांनो तुम्ही शिका. जोपर्यंत तुम्ही माळक माणसं ओळखणार नाही तोपर्यंत जीवनामध्ये तुमच्या अंधारी येईल. त्यामुळे जो व्यक्ती आपल्या जीवनामध्ये अंधार आणण्याचा प्रयत्न करतात त्या व्यक्तीला कधी आपल्याजवळ ठेवू नका, त्याची सावलीसुद्धा आपल्या अंगावर पडू देऊ नका. मूर्ख व्यक्तीपासून तुम्ही दूर राहण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. पाहत राहा मित्रांनो Yuvraj Academy twenty four हे educational YouTube channel. Thank you, धन्यवाद.